ओम साईराम. शिर्डीचे 5 किलोमीटर, शिर्डीचे 5 किलोमीटरचा ब्लॉग मी आता चालू करत आहे. ओम साईराम. पालखी थोड्या वेळात निघेल. साई भक्त तयार झालेले आहेत. हे आमचे
सूर्यकांत.
सूर्यकांत.
साळुंके.
सूर्यकांत साळुंके. 8 दिवस त्यांनी खूप सेवा केली गाडीची. पालखीबद्दल तुमचं काय मत आहे?
पालखीमध्ये माझं चांगलं आहे की हर वर्षी येऊ दर्शन घेण्यासाठी आणि हर वर्षी दर्शन
तर नक्कीच नक्कीच, धन्यवाद.
Thank you.
Ganpati Bappa Bajrang Bali की जय, अंबे माते की जय.
पालखी आता मिरवणुकीसाठी निघाली. शिर्डीचे 5 किलोमीटर सद्गुरू साईराम. पालखी निघाली आहे, पाहू शकता तुम्ही शिर्डीच्या दिशेने. फक्त शिर्डी 5 किलोमीटर. ओम साईराम.
हो आता शिर्डी नाही दूर, चला पाहू पंढरपूर, वाहे भक्तीचा तो पूर.
पालखी निघाली शिर्डीच्या दिशेने. 5 किलोमीटर शिर्डी पाहू शकता. किलोमीटर शिर्डी राहिलेली आहे. पालखीची लगबग चाललेली आहे. ओम साईराम. साईराम. शिर्डी 2 किलोमीटर. साई पालखी. ओम साईराम. पालखी पळायला लागली, पाहू शकता. आमचा पालखीतला साई भक्त ऋषिकेश शिंदे, तर त्याचे मित्र आलेले आहेत, तर ओळख करून दे.
आमचा ज्ञानेश शिंदेचा भाऊ आहे. आमचा मित्र आहे खास ज्ञानेश शिंदे, त्याचा लहान भाऊ आहे. तर ओम साईराम, तुम्हाला पण ओम साईराम. आपले रीलवाले बाबा यांना फॉलो करा यूट्यूबला, रीलला पण फॉलो करा आणि इंस्टाला पण फॉलो करा.
शिर्डीत आल्यानंतर साई भक्त
अनंत कोटी ब्रह्मांड राजा
लास्ट ठेवण्याची पद्धत बघा. साईराम साई भोजनालय शिर्डी आपण पाहू शकता. कला बघा, एकदम मस्त हात ठेवण्याची कला. ओम साईराम. पाहू शकता, भाऊ पाणी देत आहेत, एक नंबर पाणी देत आहेत. पाण्याची व्यवस्था. VIP जेवण अतिकक्ष पाहू शकता. इथं एंट्रन्सला व्यवस्था, स्वच्छता एकदम टापटीपणा. ओम साईराम. आपण पाहू शकता VIP Sai भोजनालय, एकदम छान व्यवस्था, बघण्याजोगी, जेवण पण व्यवस्थित. VIP भोजनालय.
गॉगल घालू? हा, तिथे चष्मा घालू का? नको, असा बी आहे ना.
VIP भोजनालय बघू शकता तुम्ही.
तुम्ही पाहू शकता हे VIP भोजनालय. ओम साईराम. हे VIP भोजनालय पाहू शकता. ओम साईराम. आपण पाहतोय शिर्डीमध्ये साईमय सकाळ. शिर्डीमधल्या मार्केटचं तुम्हाला मी आज हा व्हिडिओ दाखवतोय. ओम साईराम. पाहू शकता बाबांचे फोटो. किती छान छान फोटो आहेत. समोर पाहू शकता बाबांचा फोटो, पुतळा. हा पहा बाबांचा अप्रतिम असा हवा, खूप छान असा मूर्ती बाबांची भोजनालय जवळची. हे बघा, हे मार्केट, तुम्हाला मार्केट दाखवतो चप्पलांचं. हे पाहू शकता. घेऊ शकता तुम्ही, बघू शकता, खूप छान असे. ओम साईराम. पाहू शकता आपण बघतोय शिर्डीचं मार्केट. आज खास शिर्डीचं दर्शन तुम्हाला, शिर्डी मार्केटचं दर्शन दाखवतोय तुम्हाला. पाहू शकता शिर्डीचं मार्केट. बाबा हे पाहू शकता.
व्यवस्थित लावा, व्यवस्थित लावा.
हो साईराम.
ओम साईराम.
कशा आहात?
साईराम साईराम.
कशी वाटली पालखी तुम्हाला?
एक नंबर, एक नंबर.
कसा अनुभव आहे तुमचा पालखीतला 8 दिवसामध्ये?
एवढा चांगला अनुभव होता की काय सांगू तुम्हाला. मी दरवर्षी येतो, पण यावर्षी हे दोघं नवीन आले.
आम्ही नवीन आहे. आमचं पहिलं वर्ष आहे.
यांना या वर्षी कसं वाटलं?
आम्हाला चांगलं वाटलं.
चांगलं.
आता काय व्हिडिओ बनवली, आता पोस्ट करायची. रीलवाले बाबाचा लय धन्यवाद आहे, आम्हाला फेमस करतात ते लोक आमच्या मंडळाला.
हे लोक एकदा आले चालत, आम्हाला आवडलं.
आम्हाला आवडलं.
दरवर्षी आता
तुम्ही ब्लॉग
दरवर्षी येणार.
पुढच्या वर्षी येणार का नाही तुम्ही?
होय, नक्की येणार, नक्की.
स्वर्ग सुखाचा आनंद नक्की येणार तुम्ही.
हो, नक्की येणार. साई बाबा की
भेटला जय.
सद्गुरु साईनाथ महाराज की
जय. हो, तिकडे पण घे, तिकडे पण घे, तिकडे पण जाऊ ना, आले, जाऊ ना, जाऊ ना.
साईराम. कसं वाटली पालखी? 8 दिवसाचा अनुभव कसा होता तुमचा?
एकदम सुंदर, शब्दात मांडू नाही शकत एवढा सुंदर होता
इथे येऊन आमचा सगळा थकवा दूर झाला. बाबांना बघून आमची इच्छा पूर्ण झाली, मनाला शांती भेटली आमच्या खूप.
पाय थकले होते ते बाबांसमोर सर्व.
आम्ही परत चाललोय बाबांच्या दर्शनासाठी. दत्त जयंतीच्या निमित्त आम्हाला बाबांचं दर्शन घ्यायचं आहे, तर आम्ही दर्शनासाठी चाललोय. तुम्ही येता का? आम्ही चाललोय.
ओम साईराम.
सद्गुरु साईनाथ महाराज की जय. शिर्डी वाले की जय. साई बाबा की जय. ओम साईराम.
आता परत या वर्षाची आतुरतेने वाट पाहावी लागेल.
आम्ही काय चुकून काय बोललो असेल तर सॉरी.